मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ देत नाहीत, मग ओपन मतदारसंघातून निवडणूक का लढवता? जरांगेंनी नाशिकातून भुजबळांवर डागली तोफ. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. ते आज नाशिकमधून त्यांनी राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री छगन भुजबळ यांच्यावर तोफ डागली. छगन भुजबळ यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. यावरून जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधलाय. मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ देत नाही, ओपनच्या मतदारसंघात हे निवडणूक का लढवतायत, असा सवाल मनोज जरांगेंनी भुजबळांना केला आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की नाशिक लोकसभेच्या जागेसाठी आम्ही कुठलाच उमेदवार दिलेला नाही, अपक्ष नाही, कोणताच नाही, आम्ही कुणालाही पाठिंबा दिला नाही. राजकारण आपला मार्ग नाही. राजकारणात मराठा समाजाचे आरक्षण मागे राहून राजकारण पुढे येईल. आपल्या रक्तात राजकारणापेक्षा आरक्षण असणे गरजेचे गर आहे. छगन भुजबळ यांच्याबाबत मनोज जरांगे पाटील म्हणाले, निवडणुकीला उभं राहणं भुजबळांचा धंदा आहे. स्वतः मोठं होऊन गोरगरिबांच्या पोटावर पाय देणं हा त्यांचा धंदा आहे. आमच्या नोंदी ओबीसीमध्ये सापडल्या. भुजबळ किती दिवस खोटं बोलणार आहेत? आमच्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या, याचा अर्थ मराठा समाज ओबीसीमध्ये आहे. तू विरोध करत राहा, मी मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण घेऊन दाखवणार, असा इशारा मनोज जरांगेंनी भुजबळांना दिलेला आहे.
पर्यंत आरक्षण जे आहे ते ठोस भेटलं नाही तर विधानसभेत दाखवून देऊ, हे देखील खरं आहे.
हो, तयारीलाच लागलो आम्ही आत्तापासूनच, कारण लोकसभेत कायच उपयोग नाही. आरक्षण आमचं राज्यात, केंद्रात जाऊन काय करायचं? केंद्रात जाऊन विनाकारण हे करायचं, याला याचा अर्थ असा होतो स्वार्थ जागा झाला जातीच्या जीवावर. जे जे कोण उभा राहत राज्यात जातीच्या जीवावर स्वार्थ जागा झाला, त्याला राजकारणाशी देणं घेणं नाही, मराठ्याच्या प्रश्नाशी देणं घेणं नाही, कारण प्रश्न दिल्लीत नाहीच आहे राज्यात. तो उभा राहिला म्हणजे त्याला एक तर कोणीतरी उभा केलंय किंवा तो जाणून बुजून त्याला जास्त महत्वाकांक्षा आहे समाजाचा वापर करून घ्यायची. त्यामुळं या राज्यात अपक्ष उमेदवार मराठा समाजाने दिलेला नाही, कोणाला सुद्धा दिलेला नाही, कोणी तुला माझा फायदा घेऊ नये. त्याचं कारण पण तसं आहे, माझा समाज खूप दिवसानंतर एकत्र झालेला आहे, तुमच्या स्वार्थासाठी त्याला फुटू देऊ नका. तिथं राज्यात देणारे बना, तुमचे प्रश्न सुटून जातील आणि पाटण्यात सुद्धा विजय.
Bureau report, S B N Marathi, Nashik.